बांधकाम कामगार योजनेत सुरू असलेल्या घोटाळाच घोटाळा या मालिकेच्या दुसऱ्या भागात बोलताना महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी अत्यंत प्रखर मत मांडलेलं आहे की घोटाळा व भ्रष्टाचार हे गरीब कामगारांनी बांधकाम कामगारांच्या बाबतीत होत आहे, हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. बांधकाम कामगारांच्या नावाखाली जे मध्यान्ह भोजन होतं, पेटी वाटप, कार्ड वाटप, या प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्ड देताना 1000 ते 1500 घेतले जाते. यामध्ये मुख्यतः बांधकाम कामगार ज्या ठेकेदारांकडे काम करतात त्यांच्याकडे किती कामगार आहेत त्याची नोंद नसते. शिक्का असल्या की त्याला त्या कामगाराला मान्यता दिली जाते आणि भांडी वाटप करणारा ठेकेदार शासनाचा, मंत्र्यांचा संबंधित इतर संबंधित माणूस असल्याचं त्या ठिकाणी दिसून येते. आणि कामगार मंत्र्यापासून मुख्यमंत्र्यापर्यंत व सरकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी सामील असल्याचं शंका निर्माण होते आणि सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील कर्मचाऱ्यापासून मुख्याधिकाऱ्यांपर्यंत यामध्ये हात काळे झालेले आहेत अशी शंका नव्हे निष्पन्न होताना दिसून येते. अशा बांधकाम कामगारांच्या घोटाळ्याबाबतीमध्ये नागरिकांनी सावध राहा. केवळ 1 रुपयात बांधकाम कामगारांचं नोंदणी होतो आणि कुठलेही पैसा न घेता आपल्याला सगळं काही योजनेचा लाभ मिळतो, परंतु सगळीकडे पैसे घेतल्याचे काय दिले जात नाही अशा प्रकारे चालू आहे. तर आपण कुठल्याही प्रकारचा पैशाचा व्यवहार करू नका असेही यावेळी बोलताना कारमपुरी महाराजांनी कामगार बंधू भगिनींना आवाहन केले.
बांधकाम कामगार योजनेत चाललेल्या घोटाळात घोटाळा या मालिकेच्या दुसऱ्या भागात मी आपल्यासमोर येत असताना बांधकाम कामगारांच्या योजनेमध्ये सर्वच स्तरावर भ्रष्टाचार, लुटालूट, शासनाचा आणि गरिबांचा लुटालूट होत असताना दिसून येत आहे. या बाबतीमध्ये अनेक संघटनांनी अनेक जिल्ह्यातून शासनाला वेगवेगळ्या माध्यमातून निदर्शनास आणण्याचा प्रयत्न केला, पण शासन याकडे दुर्लक्ष करून आपल्या बगलबच्चांना, आपल्या पार्टीच्या कार्यकर्त्यांना, आपल्या दलालांना, ठेकेदारांना पोषण्याचं काम करीत आहे. याचं साधा उदाहरण म्हणजे जे सध्या सुरू आहे बांधकाम कामगारांच्या गृह उपयोगी वस्तूचं किट वाटप करताना प्रत्यक्षात कामगारांच्या हातात काम दिलं पाहिजे, टोकन आणि साहित्य दिलं पाहिजे. असे असताना टोकन कामगार संघटनेला किंवा संघटनेला देण्याचा एक प्रथा सुरू केली. त्याचबरोबर त्याहून अत्यंत गंभीर बाब म्हणजे भारतीय जनता पक्षाचे काही पदाधिकारी लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये मतदारांना खुश करण्यासाठी किंवा मतदारांना एक प्रकारचं आमिष दाखविण्याचं काम या ठिकाणी करत असताना दिसतंय. सोलापुरातील भवानीपेठ येथील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या भागातील महिलांना बांधकाम कामगारांचे भांडी किट वाटप केलेला कार्यक्रम 2 दिवसापूर्वी केलेला आहे. त्याचबरोबर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्याच्या कार्यालयामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे किट वाटप केलेले आहेत. त्याचबरोबर शिवसेना मिंदे गटाचे या गटाने देखील आपापल्या भागामध्ये बांधकाम कामगारांचे भांडी वाटप करण्याचे, किट वाटप करण्याचे कार्यक्रम राजकीय कार्यक्रम म्हणून करत आहेत. यावरून दिसून येत आहे की बांधकाम कामगारांना तुम्ही उन्नती करत नाही, तर आपला पक्षाचा उन्नती करता, आपल्या बगलबच्चांचा उन्नती करता, ठेकेदारांचा उन्नती करता आणि सरकारी कार्यालयातील अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी उन्नती करता असं दिसून येतं. म्हणून हे ताबडतोब बंद झालं पाहिजे. हे किट वाटप किंवा टोकन वाटप प्रत्यक्ष कामगारांच्या हातात गेलं पाहिजे अशा मागणी करीत आहे. आणि अन्यथा तसंच चालू राहिला तर आम्ही या बाबतीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षा शिवसेनेच्या वतीने रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि या दुसऱ्या भागामध्ये मी सरकारला इशारा देतो, मोठा भ्रष्टाचार, मोठा आमिष या बांधकाम कामगारांच्या माध्यमातून बोगस नोंदणीपासून बोगस वाटपपर्यंत सुरू आहे, याकडे लक्ष द्या. आणि आता याचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला याचा परिणाम भोगावा लागेल. हे आपल्याला करीत असलेल्या भ्रष्टाचाराचा परिणाम आपल्याला घरी बसावा लागेल, घरी बसणारच आहात, त्याला सुद्धा हे जबाबदार राहणार, याची जाणीव जबाबदार राहणार आहे, याची जाणीव ठेवा असा इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.